फताटेवाडी येथील एन टी पी सी परिसरात बल्कर गाडीने धडक दिल्याने इसम जखमी, वळसंग पोलिसात चालकावर गुन्हा दाखल. फिर्यादी इंदू दत्तात्रय जाधव, वय वर्ष चाळीस, राहणार औज, तालुका दक्षिण सोलापूर यांनी वळसंग पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीनुसार दिनांक तेवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी रात्री अडीच वाजण्याच्या सुमारास फताटेवाडी येथील एन टी पी सी परिसरात बारा चाकी बल्कर गाडी, त्याचा क्रमांक ए पी एकोणतीस टी बी चौसष्ट अठ्ठ्याऐंशीचा चालक राम सूर्यकांत कोकरे, राहणार औज आहेरवाडी, तालुका दक्षिण सोलापूर याने त्याच्या ताब्यातील बल्कर गाडी हयगयीने चालवली. त्यामुळे फिर्यादीचा नवरा दत्तात्रय मरगू जाधव यांना समोरून धडक देऊन फिर्यादीच्या नवऱ्याच्या उजव्या पायाला गंभीर जखमी करण्यास कारणीभूत झाला आहे. नवऱ्यावरील उपचार पूर्ण झाल्यानंतर तक्रार देण्यास उशीर झाल्याचे फिर्यादीत नमूद आहे. म्हणून बलकर चालकावर वळसंग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास सहाय्यक पोलीस फौजदार निंबाळे हे करीत असल्याची माहिती बुधवारी पत्रकारांना देण्यात आली आहे. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.